नमस्कार मित्रांनो, माझे नाव विलास बनसोडे. मी माझ्या या चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. मी आज आपणास माणगंगा व बाणगंगा या नद्याचा उगम कसा झाला ते आपणास दाखवणार आहे. तरी चला आपण माण तालुक्यातील कुळकजाई पासून 2 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सीतामाईच्या डोंगरावर जाणार आहोत. सीतामाई मंदिराच्या परिसरात आम्ही आलेलो आहे आणि त्यानंतर आम्ही मेन गेटच्या जवळ चाललेलो आहे.
आपण तुम्हाला सीतामाईचे मंदिर आहे. आपण त्या मंदिराच्या जवळ जाऊया आणि त्या मंदिराबद्दल बोलूया, काय इतिहास आहे ते आपण पाहूया.
सीतामाईची यात्रा जानेवारी महिन्यामध्ये 14 तारखेला मकर संक्रांतीच्या दिवशी असते. सीतामाता मंदिराचे पुजारी या परिसरात आम्हाला भेटल्या आणि त्यांच्याकडून आम्ही सीतामाता मंदिराचा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
या सीतामाई मंदिराबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
सीतामाईला ज्या वेळेला लक्ष्मणानं वनात आणून सोडल्या त्यावेळेला सीतामाई या ठिकाणी झोपी गेल्या. झोपी गेल्यानंतर सीतामाई उठल्यानंतर अर्धा वाटा करून झोपी गेल्या आणि लक्ष्मणाला वाटलं सीतामाई उठल्यानंतर पाणी कुठे, पाणी नाही, अन्न नाही, काय नाही, म्हणून आपलं सीतामाईच्या उखरपायथ्याला दोन द्रोण भरून ठेवावे असे लक्ष्मणाला वाटले. म्हणून लक्ष्मणाने बाण मारून या ठिकाणी बाण मारून पाणी काढून सीतामातेच्या उखरपायथ्याला दोन द्रोण भरून ठेवलं. आणि सीतामाई उठताना आळूचं कुळकं देताना दोन्ही द्रोण एक मानेनं आणि एक पायानं सांडल्यामुळे इथं मान बाण गंगेचा उगम झाला किंवा उगमस्थान आहे.
सीतामाता मंदिराच्या ठिकाणी महिलांची विडा घेण्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी प्रचंड प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. याच ठिकाणी लक्ष्मणाने बाण मारलेल्या प्रवाहास बाणगंगा आणि सीतामाईच्या मानेचा धक्का लागून द्रोणातील सांडलेल्या प्रवाहास माणगंगा असे नाव पडले. ज्या ठिकाणी तो प्रसंग घडला त्या डोंगराला सीतामाईचा डोंगर असे नाव दिले गेले. बाणगंगा व माणगंगा या दोन्ही नद्यांचे उगमस्थान एकमेकापासून 100 ते 125 फुटावर आहे.
या दोन्ही नद्याच्या उगमस्थानाच्या मध्यभागी सीतामाईचे मंदिर आहे. या मंदिरापर्यंत जाण्यासाठी थेट रस्ता आहे. समोर एक हनुमानाचे मंदिर आहे. त्या हनुमानाच्या मंदिराच्या समोर एक माकड बसले आहे.
ज्यावेळेस सीतामाताला तहान लागली होती त्यावेळेस लक्ष्मणाने तिच्या उशाला आणि पायथ्याला एक एक द्रोण पाण्याचं भरून ठेवलं होतं आणि ते द्रोण भरून ठेवलं. सीतामातेला ज्यावेळेस जाग येते त्यावेळेस सीतामातेच्या मान लागून ते द्रोण पडतं, त्याला बाणगंगा, आणि लक्ष्मणाने बाण मारून जे पाणी पाणी निघालं त्याला बाणगंगा असं म्हणतात. त्या नदीचं उगमस्थान या ठिकाणी आहे. पुढं आल्यानंतर इथं तुम्हाला नंदी दिसेल. नंदीच्या समोरच शंकर महादेवाची पिंड दिसेल. इथं सीतामाईच्या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. तारीख 7/4/2018.
तर माणगंगा नदी दक्षिणेकडून लुप्त होऊन ती थेट कळसकरवाडी गाडेवाडीतून शिंदे खुर्द मार्गे दहिवडी म्हसवडला मिळते. बाणगंगा नदी उत्तरेकडे वेळोशी, उपळवे, कांबळेश्वर व सोमंथळी गावच्या दरम्यान नीरा नदीला मिळून ती पंढरपूरला मिळते. समोरून आपण पाहिले तर उपळवेचा कारखाना दिसतो. समोर पाहिले तर आपल्याला एक भक्तनिवास दिसेल. त्या भक्तनिवासामध्ये राहण्याची व्यवस्था करण्यात येते. दरवर्षी चैत्र वद्य सप्तमीला येथे लवकुश जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. तसेच ज्येष्ठ अमावस्या, आषाढी अमावस्या, नारळी पौर्णिमा या दिवशी येथे उत्सव साजरे होतात. फलटणपासून 25 किलोमीटर, साताऱ्यापासून 56 किलोमीटर अंतरावर व दहिवडीपासून थेट तुम्हाला STची सुविधा या ठिकाणी उपलब्ध होऊ शकेल. खाजगी वाहने थेट मंदिरापर्यंत येऊ शकतात. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.